एक सांबर नदीत आपले रूप पाहत होते. पाहता पाहता ते स्वतःशी बोलू लागले, आहाहा, ही माझी शिंगे किती छानदार आहेत. ही किती शोभिवंत दिसतात. अशी चांगली शिंगे देवाने कोणालाही दिली नाही, पण हे माझे पाय किती लहान आणि वाईट आहेत. किती रोडके आणि घाणेरडे दिसतात. यापेक्षा मला मुळीच पाय नसते तर किती बरे झाले असते. सांबर असा विचार करीत आहे तोच काही शिकारी तेथे आले. त्यांच्या पावलांची चाहूल लागताच सांबर जीव घेऊन पुढे पळू लागले व शिकारी मागे पाठलाग करू लागले. पळता पळता सांबराची शिंगे एका काटेरी झुडपात अडकली. सांबराने बरीच खटपट केली तरी शिंगे काही निघेना. अखेर शिकारी लोकांनी येऊन सांबराला ठार मारले. मरताना ते सांबर बोलले, अरे रे, उगीच मी या पायाला नावे ठेवली. तेच बिचारे मला पळताना उपयोगी पडले, पण या शिंगांनी बाकी माझा जीव घेतला. तात्पर्य, जे वरून चांगले दिसते ते चांगले नसते, जे उपयोगी पडते ते खरोखर चांगले असते.